वतीनं सर्वात प्रथम आमदार साहेबांचे आभार यासाठी की जॉईन झाल्यापासून कंधारबद्दल चर्चा होत होती आणि नळदुर्गच्या धर्तीवर धाराशिव जिल्ह्यातला जो किल्ला आपल्याला माहिती आहे त्या धर्तीवर संगोपन योजना जी आर्किटेक्चर विभागाची आहे, आर्किओलॉजी विभागाची आहे, तर हा किल्ला बीओटी तत्वावर जर आपण चालवायला दिला तर या ठिकाणी अनेक छोटे मोठे व्यवसाय होतील, लोकांचा फुटफॉल वाढेल आणि एक चांगलं मेंटेनन्स या किल्ल्याचं होईल अशी संकल्पना त्यांनी मांडली होती. आणि त्यानंतर शासनाने त्या दृष्टीने पावलं उचललेली आहे, त्याचं टेंडर पण काढलेलं आहे. विधिमंडळ अधिवेशन झाल्यानंतरच इमिडिएटली या सगळ्यांचा फॉलोअप ते करतील असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय. त्यासाठी मी माननीय आमदार महोदयांचे आभार मानतो. सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की कंधार हे अतिशय प्राचीन शहर आहे. जेव्हा मी जॉईन झालो तेव्हा आपल्या जिल्ह्याचे दोन गॅझेट आहेत, हजार दीड हजार पानाचे दोन गॅझेट आहेत. त्याच्यामध्ये हिस्ट्री नांदेडची जी दिलेली आहे, फार कमी ठिकाणला इतकी जुनी प्राचीन इतिहास लाभलेला असतो, त्यापैकी कंधार एक आहे. जवळजवळ हजार वर्षापेक्षा जास्त, कारण हे गोदावरी असेल किंवा मन्याड नदीचं खोरं आहे, हे इथं जुने अवशेष पण लाभलेले आहेतच, परंतु इतका चांगला त्या काळाचा चालुक्यन राष्ट्रकूटांच्या काळात कृष्ण तिसरा यांनी बांधलेला किल्ला अजूनही सुस्थितीमध्ये आहे. आपण जर महाराष्ट्रात बघितलं, महाराष्ट्रात जर फिरलं तर मी बरेच किल्ले फिरलेलो आहे, सह्याद्रीमधले अनेक किल्ले मी बघितलेले आहेत. आणि महाराष्ट्रात किल्ले असण्याचं एकमेव कारण, आता इथं विद्यार्थी आहे, अभ्यास करताय तुम्ही एमपीएससी युपीएससीचा, त्यामुळे तुम्हाला सांगायला मला आवडेल, हे किल्ले राज्या इतर राज्यात कुठंच नाही डोंगरी किल्ले, हे फक्त महाराष्ट्रात आहे. याचं कारण आपला जो खडक आहे हा बॅसाल्ट आहे, इतर राज्यांमध्ये बेसॉल्ट खडक नाहीये. आणि बेसॉल्ट खडक जे जेव्हा तेव्हा एरप्शन झालं व्होल्कॅनोचं, त्यावेळेस अनेक लेअर त्याच्या पसरल्या मिलियन्स वर्षापूर्वी, आणि त्या लेअरच्या मध्ये पाणी असतं अजूनही. तुम्ही जेव्हा कधी महाबळेश्वरला किंवा त्या भागात गेला तर तुम्हाला झाडांच्या रांगा दिसतील, मध्ये मोकळा एरिया, परत दुसरी रांग दिसेल, याला कारण की मध्ये कुठेतरी पाणी आहे आणि त्या पाण्यामुळे किल्ले आपल्याकडे आहेत. परंतु त्या डोंगरी किल्ल्यांची जी अवस्था आहे सध्या अनेक त्यांची पडझड झालेली आहे. त्याचं मेन कारण की जेव्हा ब्रिटिशांकडे हस्तांतर झालं सगळ्यांचं, ब्रिटिश शासन जेव्हा आलं तेव्हा अनेक ठिकाणी तोफा लावून ते किल्ले उडवण्यात आले दुर्दैवाने, त्यामुळे आपल्याला ती हिस्ट्री तिथं सापडत नाही.
आता त्याचं संवर्धनाचं काम शासनाने चालू केलेलं आहे, परंतु याला अपवाद आपल्या इकडचा जो भुईकोट किल्ला आहे, भुईकोट किल्ल्यामध्ये पण सोलापूरला आहे, नगरला किल्ला आहे, त्यानंतर आपला धाराशिवला आपला नळदुर्गला किल्ला आहे, परंतु त्या सगळ्या किल्ल्यांपेक्षा कंधारचा किल्ला खूप मोठा आहे. मी आज पहिल्यांदा बघितला तर अतिशय प्रचंड मोठा किल्ला आहे, सुस्थितीमध्ये, आणि खरंच हे जे वैभव आहे हे आपल्याला सगळ्यांना जतन करायला लागेल. आणि तहसीलदार साहेबांनी, त्यांच्या टीमनी आणि तुम्ही मेन म्हणजे कुठल्याही गोष्ट सामूहिक शक्तीशिवाय होत नाही. जेव्हा निधी आहेत किंवा या गोष्टी सगळ्या होत राहतात, परंतु जेव्हा तुम्ही लोक जे आपलं आहे गोष्ट याला जतन करायचंय या भावनेने जर असेच पुढे आले, रेग्युलरली येत राहिले, तर निश्चितपणे हे आपण हे फार मोठं काम आहे, आव्हानात्मक काम आहे, आपण हे सगळे पेलूया. निश्चितपणे मला याचा खात्री वाटते, कारण नांदेडमध्ये नंदगिरीला जो आपला किल्ला आहे त्याची पण दुरावस्था झाली, तो तसा फार छोटा किल्ला आहे तुलनेने. तिथं काम करणं आणि इतक्या मोठ्या एरियात काम करणं याच्यामध्ये पण जमीन आसमानचा फरक आहे. तरी पण तिथल्या काही मुलांनी एकत्र येऊन पुढाकार घेऊन तिथं जी साफसफाई केलेली आहे त्या त्या टीमला पण एका दिवशी आपण इथं येऊ आणूया आणि त्यांचे अनुभव पण तुमच्यासोबत एकदा शेअरिंग करू, म्हणजे त्यांनी कसं केलं, काय अडीअडचणी आल्या, तर याचं पण एकदा आपण निश्चितपणे करू. आणि मला असं वाटतं की आता रेग्युलर मला सकाळी यावं लागेल, कारण आज आम्हाला श्रमदान नाही करता आलं, आम्ही थोडं थोडंसं लेट झालं, परंतु पुढच्या काळामध्ये सकाळी लवकर येऊन आपण पंधरा दिवसांनी असेल किंवा जेव्हा जेव्हा शक्य असेल, आठवड्याला असेल, कधी तीन आठवड्यांनी असेल, तर निश्चितपणे इथं येऊन तुमच्यासोबत श्रमदान करायला निश्चित आम्हाला आवडेल. आणि त्यासाठी अकॅडमीचे जे संचालक यांचा पण मी आभार व्यक्त करतो, कारण हा फक्त श्रमदान नाहीये, यातून अनेक क्वालिटीज डेव्हलप होतात, तुम्हाला तुमच्या हिस्ट्री बद्दल एक जाणीव तयार होते आणि तुम्हाला हिस्ट्री अधिक डोळसपणे अभ्यासण्याची एक प्रेरणा पण याच्यामधून मिळेल. त्यासाठी परत एकदा आपलं अभिनंदन. आता माननीय आमदार साहेबांनी जे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत आणि पुरातत्व विभागाशी पण आम्ही चर्चा करत होतो, काही आपल्याकडे मोठे प्रश्न आहेत, जसं की या सगळ्या पेरीफेरीमध्ये जो गाळ आहे तो मला असं कळलं की वीस बावीस फुटाचा असेल, किमान वीस फुटाचा तो गाळ आहे, तर तो गाळ काढणे असेल किंवा इथं लाईट आणि पाण्याची सोय असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. आता माननीय आमदार महोदयांनी आपले जे सांस्कृतिक मंत्री शेलार साहेबांकडे पाठपुरावा केलेला आहे, त्याची मीटिंग पण लवकर होईल, तर त्यामध्ये आम्ही हे प्रश्न मांडूच. परंतु आपल्या स्तरावरच्या ज्या काही गोष्टी, जसं होटल महोत्सवच्या धर्तीवर कंधार महोत्सवाचं साहेबांनी जे संकल्पना मांडली ती खूपच म्हणजे ते अचानक बोलले, मला माहित नव्हतं ते असं काही बोलणार आहेत, कारण आम्ही दोनदा तीनदा चर्चा झाली. परंतु मला वाटतं की खूप चांगली संकल्पना आहे आणि हा आपण साधारणतः वारसा दिन असतो एप्रिलमध्ये, पण एप्रिलमध्ये जरा लवकर पण होईल आणि उन्हाळ्याच्या दिवसात करण्यापेक्षा आपण साधारणतः हिवाळ्यात कधीतरी डिसेंबर जानेवारीमध्ये या महोत्सवाचं आयोजन निश्चितपणे आपण करू असा मी आमदार साहेबांना ग्वाही देतो. आणि निश्चितपणे त्या दृष्टी आपली इथली लोकल आपला ग्रुप असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल, एक तयार करा आणि त्याचं मायक्रो प्लॅनिंग आतापासून आपण चालू करू, जेणेकरून आपल्याला मग डिसेंबर जानेवारीमध्ये चांगल्या पद्धतीने करता येईल. त्यासोबत पुरातत्व खातं पण आता पुढे आलेले, त्यांचे अधिकारी इथं आहेत, परंतु जिल्हा स्तरावर महाराष्ट्र शासनाने आता जो नवीन जी आर काढलेला आहे गेल्या दोन तीन वर्षापासून, त्याच्यामध्ये गड किल्ले संवर्धनासाठी जिल्हा नियोजन मधून निधी देणं, त्यासाठी वेगळं हेड तयार केलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये पण आपल्या स्तरावरून काही गोष्टी करता येतील. आता कुठल्या गोष्टी करायच्या किंवा हे काम जे आहे ते इतर कामासारखं नसतं, हे फार आर्किओलॉजीचं काम हे नाजूक काम आहे. त्यामुळे कुठलं काम करायचं, कसं करायचं यासाठी गायडन्स जे आहेत आर्किओलॉजिकल विभागाचे अधिकारी यांच्याची आम्ही घेऊ आणि ती पण आम्ही तरतूद निश्चितपणे करू. हे पण मी आपल्या सर्व कंधारवासियांना त्याची ग्वाही देतो आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आपण असंच काम करू. ही जी पॉझिटिव्ह एनर्जी तयार झालेली आहे ही अशीच आपण टिकून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे लोक आहे हे रेग्युलर इथं तुम्ही फिरायला जात असाल तर इथं या, इथं थोडंसं काम करा, निश्चित एक वेगळं समाधान आनंद मिळेल. आणि आपलं जे वैभव आहे, गतवैभव आहे, कारण राष्ट्रकूट, नंतर चालुक्य, काकतीय आहे, त्यानंतर खिलजी डायनेस्टी होती, तुगलक होते, मुघल होते, निजाम होते आणि नंतर आतापर्यंत हा त्याला अनेक राजवटींचा इतिहास आहे. हा इतिहास आपल्याला सगळ्यांना हिस्टॉरिकल स्थितीमध्ये हा किल्ला चांगला असल्यामुळे तो आपल्याला चांगल्या पद्धतीत ठेवायचा आहे. आणि इथं फक्त कंधार नाही, नांदेड नाही, तर मराठवाडा आणि महाराष्ट्रातले पण ज्यांना या याच्यामध्ये इंटरेस्ट आहे असे लोक आले पाहिजे. त्यासाठी त्यांना ज्या काही सुविधा लागतील राहायला, त्यांना एखादं गेस्ट हाऊस लागेल किंवा अनेक गोष्टी लागतील, तर त्या संदर्भात पण आम्ही निश्चितपणे चर्चा करू आणि जितक्या चांगल्या पद्धतीत प्रोव्हाइड करता येतील त्याचा निश्चित प्रयत्न करू. परत एकदा मी आपली एस डी एम मॅडम, तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब, इथले नगरपालिका सी ओ असतील, पोलीस निरीक्षक असतील, फॉरेस्टचे पण अधिकारी आहेत, आर्किओलॉजी आहे, तुम्ही सगळे विद्यार्थी यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि तुम्हाला पुढच्या सगळ्या तुमच्या करिअर करणारे लोक आहेत सगळे, त्यामुळे करिअरच्या दृष्टीने पण शुभेच्छा देतो. मला निश्चित वाटतं की अशा श्रमदानामुळे तुम्हाला तुमच्या अभ्यासात निश्चितपणे फायदा होईल.
हे तुमचा ऍक्च्युली अजून चांगल्या पद्धतीने तुम्ही डोळसपणे बघू शकाल. कारण मी एन एस एस मध्ये होतो इंजिनिअरिंगला असताना, आम्ही जायचो एन एस एस मध्ये, तेव्हा आम्ही सिरियसली काम करायचो. अनेक आम्ही दोन तीन किलोमीटरचे रस्ते हे केलेले आहेत, शोषखड्डे आम्ही खोदलेले आहेत आणि ते करताना ज्या गोष्टी अनुभवल्या त्या अजूनही आहेत, स्मरणात आहेत. आणि you UPSC MPSC ला मला त्याबद्दल प्रश्न एन एस एस मध्ये काय काम केलं विचारले आणि पॅनल पण इम्प्रेस झाले की तुम्ही स्टुडंट असताना या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्हाला पण म्हणजे असं नाही की अभ्यासाचा फायदा नाही, अभ्यासात मुलाखतीत याचा निश्चित फायदा होईल, व्यक्तिमत्व विकासात फायदा होईल. त्यामुळे या ऍक्टिव्हिटी चालू ठेवा. परत एकदा सर्वांचं मी अभिनंदन, आभार व्यक्त करतो. आणि माननीय आमदार महोदयांचा विशेष आहे की मागच्या वेळेसच आमचा प्लॅन चालला होता, पण मी पुण्यात पाणी फाउंडेशनच्या प्रोग्रामला गेलो होतो, त्यामुळं येऊ शकलो नाही. परंतु मला वाटतं आपली सुरुवात झालेली आहे आणि आपण या पद्धतीने सगळं मिळून एक टीम वर्क असंच चालू ठेवू. धन्यवाद. Thank you.
या ठिकाणी सरांनी सविस्तर असं मार्गदर्शन.